नमस्कार, मी सन मराठीवरील प्रेमास रंग यावे या मालिकेतील तुम्हा सगळ्यांची लाडकी अक्षरा.
ओके अक्षरा, मला एवढं विचारायचं तुला की एक बायको ते IPS officer, so हे जे तुझं ट्रान्सफॉर्मेशन झालेलं आहे, तर त्या ट्रान्सफॉर्मेशन दरम्यान तुला किती दिव्यातून पार पडावं लागलं? म्हणजे कुठली भूमिका तुला जास्त चॅलेंजिंग वाटते, एक बायकोची का IPS ऑफिसरची?
मला असं वाटतं दोन्ही भूमिका तितक्याच चॅलेंजिंग आहेत, कारण आपल्याला असं वाटतं की घर सांभाळणं किंवा एक कुटुंब सांभाळणं खूप सोपं आहे, पण तसं नाहीये. जशी इथे तारेवरची कसरत असते तशीच मला असं वाटतं IPS ऑफिसरच्या बाबतीत होत असेल. म्हणजे फक्त कॅरेक्टर्स बदलतात माणसाच्या आयुष्यातले, पण हर्डल्स, एकमेकांना समजून घ्यायची भावना, जबाबदाऱ्या, कर्तव्यनिष्ठता, कर्तव्यदक्षता हे मला असं वाटतं सेमच असतं. फक्त ते आपण कशा पद्धतीने घेतोय हे खूप महत्वाचं आहे. म्हणजे बायको म्हणून अर्थातच आपल्याला आणि मुळातच एक बायकोचा किंवा एक पत्नीचा IPS ऑफिसरचा प्रवास म्हणजे पत्नी टू IPS officer ह्यात फक्त आणि फक्त मला असं वाटतं फॅमिलीचा सपोर्ट, फॅमिलीची साथ इतकी गरजेची असते. त्याशिवाय एक स्त्री इतकी मोठी अचिव्हमेंट नाही मिळवू शकत. कारण जर तिच्यासोबत तिची फॅमिली नसेल, तिचा नवरा नसेल, तर कितीही तुम्ही प्रयत्न केलात तरी काही नाही करू शकत. आणि माझ्या फॅमिलीनी तर माझ्या परीक्षेपासूनचा काळ मला घरात काही कामं करू न देणं, ते मला परीक्षेला जाताना दही साखरेचा एक गोड नैवेद्य देणं, प्रसाद देणं, देवी आई पाठीशी आपल्या आहे ह्याची जाणीव करून देणं, ते नवऱ्याच्या साथीपर्यंत, नवऱ्याच्या प्रेमापर्यंतचा सगळा प्रवास माझा इतका गोड झालाय आणि त्या सगळ्यांमुळे मी IPS officer होऊ शकले, खरं सांगायचं तर.
IPS officer म्हणजे एक कणखर व्यक्तिमत्व. सो घरात हे कणखर व्यक्तिमत्व म्हणजे नवऱ्याच्या बाबतीत छडी लागे छमछम हा उपक्रम कधी राबवावा असा वाटला का?
खरं तर अमृता म्हणून मला एक गोष्ट शेअर करावीशी वाटते की मी जेव्हा म्हणजे आपण जेव्हा वर्दीत, मी जेव्हा वर्दीत असते, अक्षरा वर्दीत असते, तेव्हा मला माहित नाही एक तो वर्दीचा रुबाब असेल, वर्दीचा कडकपणा असेल किंवा वर्दी आल्यानंतर माझ्यात एक वेगळी अक्षरा मी अनुभवली. नक्कीच मला छडी लागे चमचमचा मी खूप प्रयत्न केला होता, पण मी तो तिथे थांबवला, पुढे कॅरी फॉरवर्ड नाही केला.
ओके. आणि शौर्याच्या येण्यामुळे मातृत्वाचा ओलावा असं थोडाफार जाणवला का? किंवा या त्याच्या येण्यामुळे कुठेतरी भविष्यामध्ये आई व्हायला आवडेल का सिरियलमध्ये?
<laughs> हो, नक्कीच.
<laughs>
कुठल्या स्त्रीला आवडत नाही. म्हणजे एक स्त्री परिपूर्ण तेव्हाच होते जेव्हा ती एक माता, आई बनते. आणि हे खरंच तितकंच खरं आहे.
अक्षरा म्हणून वसुंधरा सूर्यवंशी म्हणजे माझ्या सासूबाई, त्यांची गेल्या काही महिन्यांपासूनची इच्छा आहेच की अक्षरा आता तुम्ही दोनाचे चार कसे व्हायचा विचार करा. याच्या पाठीमागे त्या आहेतच. घरचे सगळ्यांची पण प्रचंड इच्छा आहेच. यांची पण इच्छा आहे, म्हणजे माझ्या नवऱ्याची पण इच्छा आहे. पण अगेन मी सुरुवातीला थोडी घाबरले होते, कारण IPSच्या जबाबदाऱ्या, घरच्या जबाबदाऱ्या आणि आता एका कुठल्या तरी लेकराची जबाबदारी आपल्याला पार पाडता येईल का? पण अगेन घरच्यांची साथ असेल तर आपण काही करू शकतो. सो मला नक्कीच आवडेल अक्षरा म्हणून आई व्हायला.
ओके. आणि आता जस्ट दिवाळी संपलेली आहे, तर थोडासा एक छोटासा गेम की घरातले जेवढे काही कॅरेक्टर आहेत त्या कॅरेक्टरना आपण प्रत्येक फराळाची नावं देऊया, तुला जे योग्य वाटतंय ते. सो पहिली म्हणजे करंजी कोण वाटते घरातली?
मला आत्ता खरं सांगू तर पहिले करंजीच आली होती डोळ्यासमोर आणि वसुंधरा सूर्यवंशी म्हणजे माझ्या सासूबाई ह्याच आल्या होत्या मनात.
ओके, म्हणजे खुसखुशीत.
खुसखुशीत, तितक्याच मवाळ, तितक्याच प्रेमळ, तितक्याच गोड, प्रमाणात गोडवाल्या आमच्या सासूबाई आहेत. सो आम्हाला सगळ्यांना प्रमाणात गोड आवडतं. सो मला प्रमाणात गोड करंजी हे नाव आमच्या सासूबाईंना द्यायला आवडतं.
ओके, आणि तिखट चकली?
उर्वशी, म्हणजे उर्वशी मामी ज्या आहेत आमच्या, त्या आमच्या घरात तिखट चकली आहेत.
ओके, आणि बेसनाचा किंवा रव्याचा लाडू?
आत्ता बेसनाचा लाडू म्हणाल तर मी ती उपमा शौर्याला देऊ इच्छिते. म्हणजे मला शौर्य आत्ता घरातला बेसनाचा लाडू झालाय.
ओके, नवऱ्यासाठी काही स्पेशल असं आहे की नाही?
नवऱ्यासाठी <laughs> शंकरपाळी.
ओके.
चिवडा मला आत्तू वाटते. म्हणजे तिच्यात ते गोड स्पायसेस आहेत, म्हणजे गोड म्हणजे गोड गोड वाले नाही, एक छान स्पायसेस आहेत तिच्यामध्ये, मिक्स स्पायसेस आहेत. म्हणजे मध्येच आपल्याला शेंगदाण्याची पण चव लागते, मध्येच कढीपत्ता पण लागतो, मध्येच भाजके पोहे लागतात, मध्येच गोड गोडसर थोडी चव, मीठ, तिखट आणि मिरची, असे सगळे मिळून मला आत्याला ती उपमा द्यावीशी वाटते चिवड्याची.
ओके, मग स्वतःला कुठल्या फराळाच्या पदार्थांमध्ये पाहतेस?
बापरे, <laughs> मी अनारसाचाच विचार करत होते.
अनारसे कसे वाटतायत?
<laughs> अनारसे मला फार आवडत नाही, पण माझ्या रिअल लाईफ आईला खूप आवडतात अनारसे. सो मीच मला कशी देऊ ना खूप इतकी चांगली उपमा. <laughs> पण ठीक आहे, आता तुम्ही म्हणताय तर मी मला स्वतःला अनारशाची उपमा देते.
सो छान वाटलं तुझ्याशी बोलून.
येस,
आणि ज्या प्रकारे तू प्रत्येकाला फराळाच्या उपमा दिलेल्या आहेत, फार मजेशीर वाटलेलं आहे ते. आणि येस, तुझ्या पुढल्या कामासाठी all the best.
Thank you आणि सगळ्यांना शुभ दीपावली.
Thank you.
आत्ता मालिकेतले ट्विस्ट अँड टर्न्स किंवा मजा मस्ती किंवा नवीन येणाऱ्या काही कलाकारांना तुम्हाला भेटायचं असेल, त्यांचं काम किंवा आत्ता नवीन कुठले कुठले फ्लेवर्स येणार आहेत, त्यांनी मालिकेवर काय काय परिणाम होणार आहे हे बघत राहायचं असेल तर तुम्हाला आमची मालिका बघावी लागेल. प्रेमास रंग यावे, सोमवार ते शनिवार रात्री 9:30 वाजता फक्त सन मराठीवर.